नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पेठवडगाव नगर परिषदेसह कोल्हापूर जिल्ह्यातील अन्य नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये समविचारी पक्षांना घेऊन निवडणूक लढवणार याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष जनार्दन गायकवाड आणि वडगाव निरीक्षक शमशुद्दीन मोमीन यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव नगर परिषदेची निवडणूक रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी समविचारी पक्षांना घेऊन नगराध्यक्षपदासह सर्व प्रभागांमध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार उभा करणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष जनार्दन गायकवाड आणि वडगाव निरीक्षक शमशुद्दीन मोमीन यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. आजपर्यंत वडगावमध्ये पक्षीय राजकारणाला बाजूला सारून दोन आघाडीमध्ये सत्ता वाटून घेण्यात आली आहे. या दोन्ही आघाड्यांनी शहराचा विकास करण्याऐवजी शहराला लुटले आहे. ही लुटारूंची टोळी आहे. शहरामध्ये आरोग्य, रस्ते, गटारी, पाणी, वाहतूक कोंडी याबरोबरच स्वच्छतेचा अभाव नेहमीच जाणवत असतो. एक आघाडी शिक्षण सम्राटांची तर दुसरी आघाडी व्यापाऱ्यांची आहे. त्यामुळे दोन्ही आघाड्यांनी मूलभूत सुविधांच्याकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या स्वार्थासाठी वडगावच्या जनतेला वेठीस धरले आहे. वडगाव शहरवासी यांना मूलभूत सुखसुविधा उपलब्ध करून देऊन शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही निवडणुकीत उतरत आहोत. त्याचबरोबर मुस्लिम समाजाचे मतदान 2,500 ते 3,000 असून दोन्ही आघाड्यांनी मुस्लिम उमेदवारांना निवडणुकीमध्ये संधी दिलेली नाही. त्यामुळे त्यांचे जातीय राजकारण दिसून येत आहे. सोमवारी सर्व उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शनासह दाखल करत आहोत. या पत्रकार परिषदेला अशफाक देसाई, अरुण जमणे, लुकास कांबळे, हनुमंत पाटील, नूर मोहम्मद खतीब हे उपस्थित होते.
परिषदेचे इलेक्शन लढत आहे ते फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढवत आहे. ह्या ठिकाणी आज माझ्या समाजाची पोझिशन अशी झालेली आहे वडगावमध्ये. आज 2 दिवस मागं मी एक मिटिंग घेतली, आज सकाळीसुद्धा एक मिटिंग घेतली मी मुस्लिम समाजाची खास करून. 2,500 ते 3,000 मतदान असताना, 3,000 मतदान आमचं वडगावमध्ये असताना आज दोन्ही गटातला एकही गटानं साधी नगरसेवकाची सीट आम्हाला द्यायला कोणी तयार नाही, असं चित्र दिसून येतोय. तर मी माझ्या पक्षाकडे मागणी केली आहे की थेट आम्हासनी 3,000 मतदान आमचं आहे, आमचा समाज तुमचा आमच्यासोबत आहे, थेट आम्हासनी नगराध्यक्ष सीट मिळावं याची मी माझ्या पक्षाकडे विनंती केलेली आहे. मला 100% खात्री आहे, माझ्या पक्षाबरोबर मी काम करत आहे की आम्हासनी ते संधी देणार 100%. आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी सर्व ताकदीनं नगराध्यक्ष सर्व खालची उमेदवारी ताकदीनं लढणार आहे, एवढंच सांगतो.
शिवसिद्ध न्यूजसाठी पेठवडगावहून विकास कांबळे.